नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बाळासाहेब रंगनाथ पवार, गाव नाग नागझरी, तालुका जिल्हा लातूर यांच्या शेतावरती आलेलो आहोत. आपण ज्या ऊसाच्या प्लॉटमध्ये उभे आहेत या प्लॉटची लागवड सात ऑगस्ट दोन हजार तेवीसला झालेली आहे आणि ही पूर्ण लागवड रोप मशीनच्या सहाय्याने केलेली आहे. रोप लागवड आहे आणि मशीनच्या सहाय्याने केलेली आहे. याला पूर्ण भेसळमध्ये नेचर केअरची उत्पादनं वापरलेत आणि सरी आहे सात फूट आणि दोन रोपातलं अंतर आहे सव्वा फूट, सात बाय सव्वा म्हणता येईल याला. शहाऐंशी शून्य बत्तीसची लागवड आहे आणि पूर्ण नेचर केअरची जैविक उत्पादने ग्रीन हार्वेस्ट, सारथी, रिचार्ज, न्यूट्रिविन, क्रॉप सिलिका, त्याचबरोबर महाधनचं नऊ चोवीस चोवीस, सिंगल सुपर फॉस्फेट हे सगळं या भेसळमध्ये यांना दिलेलं आहे. आणि परत नेचर केअरची पॉलिफॉस्फेट ग्रेडमधली उत्पादने दहा चौतीस शून्य, शून्य चोवीस चोवीस, सुपरओरा झिरो दोन पन्नास ह्या सगळ्यांचा वापर या ठिकाणी झालेला आहे. आणि याच्यामध्ये आंतरपीक सोयाबीन होतं, मध्ये सोयाबीनचं आंतरपीक पण यांनी घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर बघायचं असेल तर हे मध्ये जे उगवलेलं आहे सोयाबीन, त्याला तणनाशक मारलेलं आहे ट्रॅक्टरच्या सहाय्यानं मशागत करणं चालू असते. हे कालच ट्रॅक्टरने त्यांनी तणनाशक मारले. ट्रॅक्टरचे वन पण आपण या ठिकाणी बघू शकतो. हे ट्रॅक्टर काल फिरलेलं आहे शेतामधनं. पूर्ण मशागत ही ट्रॅक्टरच्या सहाय्याने केली जाते आणि ठिबकच्या माध्यमातून खते आणि औषधी दिली जातात. आंतरपीक सोयाबीन घेतलेलं आहे, ती सोयाबीन आणि काढायचं राहिलेलं आहे, समोरच आहे. प्लॉट हा पूर्ण नऊ एकरचा आहे. नऊ एकरमध्ये पूर्ण रोप लागवड केलेली आहे आणि मशीनच्या सहाय्याने केलेले आहे. विशेष आपल्या मराठवाड्यामधलं पहिलं तंत्रज्ञान त्यांनी वापरलं, जे की शेतकऱ्यांनी रोप लागवड यंत्र आत्तापर्यंत कुठल्या तरी कारखान्यावरती आपण बघितलं असेल किंवा एखाद्या विद्यापीठात बघितलं असेल. हा पण पहिला प्रयोग आहे की ज्यांनी शेतामध्ये स्वतः रोप लावायची मशीन आणली आणि त्याच्या सहाय्यानं ऊस लागवड केलेली आहे. सात ऑगस्ट ते आज रोजीपर्यंतची ऊसाची परिस्थिती तुमच्या समोर आहे. हे बघा, फुटव्याची संख्या पण तुम्ही बघू शकताय. फुटवे पण बघा, एका रोपापासून किती फुटवा मिळाला तिथं आपल्या समोर आहे.
जे शेतकरी सरीमधील अंतर वाढवण्यासाठी विचार करतात किंवा भेतात आपल्या भाषेत, त्यांनी अवश्य असे प्लॉट बघितले पाहिजे. उत्पन्न कसं वाढते, फुटवे कसे वाढतात, संख्या कशी मेंटेन करतायत, ते सगळं आपल्याला बघायला मिळतं. हे पूर्ण नऊ एकर मी आता सध्या बांधावरती आहे दोन्ही साईडच्या. हे त्यांचं सोयाबीन राहिले काढायचं. हे बघा, परत आपण व्हिडिओ तुम्ही इथे येऊन व्हिडिओ तर बघायला मिळेलच, पण या भागातलं जर कुणी असेल तर येऊन प्रत्यक्ष भेटा, बघून जा आणि तुमच्या शेतामध्ये बदल करा आणि उत्पन्न वाढवा. ओके, धन्यवाद.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.